किती खुश होईन पिंकी सायकल पाहून. हं? कधीच म्हणत नाही की मला सायकल पाहिजे का काय पाहिजे. तिच्या सगळं मित्राईजवळ सायकल आहे, पण तिच्याच जवळ नाही आहे. पण मला समजते ना तिच्याजवळ सायकल नाही आहे, म्हणूनच तर मी सायकल आणली तिले. तिला उपयोगात येईन शाळेत जायच्या. आता मोठी मोठी होऊन राहिली. तिने विचारलं मी काय पाहिजे, तर म्हणते काका मला काहीच नाही पाहिजे. म्हटलं चला सायकलच घेऊन द्या, सायकल कामातही पडीन तिच्या. खरंच माय भाऊ मी भाऊजी खरंच ते नशिबान आहे की त्यांच्या पोटी एवढी चांगली पोरगी जन्माला आली. आवाज देतो गड्या तिथे, लय खुश होऊन जाईन ती. पिंकी, ए पिंकी,
अरे पप्पाने काय आणलं हे? सायकल आणली? आणि कोणासाठी आणली सायकल? बहुतेक माझ्यासाठी आणली वाटते, माझ्यासाठी. पप्पा, ओ पप्पा.
अरे बेटा गारू ये इकडे. बेटा गारू, पिंकी दिदीला आवाज दे म्हणा, तुला माझ्या पप्पांनी बोलावलं म्हणा. बघ पिंकी दिदीसाठी काय आणलं मी.
पप्पा, ही सायकल तुम्ही माझ्यासाठी आणली ना?
अरे बेटा गार्गी, तुला आहे ना सायकल मुंबईला आपल्या घरी. ही तुझ्यासाठी नाही आहे बेटा, ही पिंकी दिदीसाठी आहे. तिचा नंबर आला ना बेटा परीक्षेत पहिला, म्हणून आणली मी तिला आपल्याकडून गिफ्ट. जा तिला आवाज दे, मोठाईला आवाज दे, मोठाईला म्हणा पूजा कर म्हणा सायकलची. आणि तुझ्या मम्मीला पण बोलावजो.
अ पप्पा, तुम्ही ते पिंकटलीसाठी सायकल आणली, ते पिंकटली गावठी गावंडळ कोणीकडची. मला अजिबात आवडत नाही पप्पा ती. किती गावठी बोलते आणि किती राग करते माझा. आणि माझे पप्पा तिच्यासाठी सायकल आणतात, मला अजिबात आवडत नाही हे. पप्पा, ही सायकल मला पाहिजे, मला आवडली ही सायकल. ती आपल्या घरची जुनी झाली. पप्पा, आपण एक काम करू, आपण तिला ती जुनी सायकल देऊन देऊ माझी. आपण मुंबईला गेलो ना, मुंबईवरून पाठवून देऊ तिला आणि नवीन सायकल मी घेते पप्पा.
बेटा गार्गी, असं नसतात बोलत. हं? बेटा आपण तिला गिफ्ट देऊ राहिलो ना आपल्याकडून, मग गिफ्ट हे कधी जुनं नसतात देत, नवीन आणून देत असतात. हा तुला आपण तुला मी नवीन घेऊन देईन बेटा सायकल. तुला मागच्या वर्षी सायकल घेतली मी, एका वर्षात कुठे जुनी होते का आणि तू कुठे जास्त चालवली? नाही नाही, ही तिच्यासाठी आणली बेटा, आपण तिलाच देऊ. तुला बेटा मी नवीन घेऊन देईल लागलं तर पुढच्या वर्षी. तू पण छान मार्क्स मिळव तिच्यासारखी, मग तुला नवीन सायकल घेऊन देईन मी.
ए गार्गी, काय झालं ग? का बरं कल्ला करतेस तू? अगं मम्मी, बघ ना, पप्पाने ते पिंकटलीसाठी नवीन सायकल आणली. काय, ते पिंकीसाठी सायकल आणली सागर तू? तुला काही डोकं बिकं आहे की नाही रे बिनडोका? अरे लुटून देते का त्यांना? लुटून देते का आपली पूर्ण प्रॉपर्टी? एक काम कर, तू मुंबईचं पूर्ण घर विकून टाक आणि यांना सगळे पैसे वाटून दे या खेळप्यांना. अरे आता पन्नास हजाराचे कपडे घेतले ना त्यांना, आणि ते पिंकटलीला बॅग आणली, सर्व आणलं ना तू, डॉलसेट आणला. आता सायकलचं काय काम होतं? ती खेडेगावात कुठे सायकल चालणार आहे? कुठे सवय सायकलची तिला? काय गरज होती माझं म्हणणं आहे सायकल घ्यायची? मला विचारलं नाही काही नाही, मनाने घेऊन आला सायकल. त्यांना काय तेच पाहिजे. दोघी मायलेकींना मुई मुई रडतात आणि सर्वांची सहानुभूती मिळवून घेतात. काही गरीब बिरीब नाही आहेत त्या, एक नंबरच्या बदमाश आहेत त्या.
श्वेता, कशी बोलू राहिली तू एवढ्या पोरीले? हा जशी आपली गार्गी तशी पिंकी, इतका भेदभाव नको करू. अन काय होते आणली तर? काका नाही आहे का मी तिचा? एवढे चांगले मार्क भेटले पोरीले, एवढा चांगला पहिला नंबर आला तिचा, मग कौतुक नाही करायला पाहिजे का आपण?
अच्छा, ते कौतुकाचे शब्द तू मला नको सांगू, मला नको तू मोठे मोठे शब्द टा- वापरून भ्रमात टाकू. पाहिलं ना मी, पाहिलं ना. हा, तूच फक्त एकट्या करत राहतो. आणि ती पिंकीचे बाबा ते कोणी नाही का माझ्या पोरीचे? अरे त्यांनी दहा रुपये सुद्धा दिले नाही म्हटलं माझ्या पोरीच्या हाती आल्यापासून. केला का कधी माझ्या पोरीचा राल लाड? आणि ते तुझ्या बाबांनी पण नाही, कोणीच नाही. माझी माझी पोरगी मी नकोच आहे त्यांना. पण तुला कुठे पडले याचं म्हणा? तुला तर बस, तुला फक्त आम्हीच खराब दिसतो आणि त्या दोघी मायलेकी चांगल्या दिसतात. त्यांना करत राहा तू, त्यांना करत राहा. एवढे पन्नास हजाराचे कपडे घेतले हा, आणि मुंबईवरून येताना किती काय काय आणलं त्यांच्यासाठी तू, किती काय काय आणलं. आता परत सायकल पण, म्हणजे आपल्याला संसार नाहीच आहे, आपल्याला पोरगी नाहीच आहे, सगळ्यांनाच लुटून दे.
श्वेता चुप बस, कोणी ऐकीन. काही ना वहिनी केली की सायकल आणली तर. जर त्या पिंकीला आवाज दे ना, वहिनीला आवाज दे, पूजा करा म्हणा सायकलची.
माय फूट, मी कशाला आवाज देऊ? त्यांच्या बापाची नोकर आहे का नाही? तू दे ना, तू आहेस त्यांच्या हाताखालचा गडी. काका, काका सायकल कोणासाठी आणली काका तुम्ही? आल्या अवतरल्या, तेच तर म्हटलं अजून कशी आली आवाज ऐकून.
अरे बेटा पिंकी, ये ये बेटा, आता मी तुलाच बोलावणार होतो बेटा. सायकल आणली बेटा मी तुझ्यासाठी, बघ आवडली का, चालवून बघ.
हम्म, आवडणार कसं नाही, फुकाचा माल आहे ना, बरोबर पस्ते फुकाचा माल त्यांनी. आवडणार काऊन नाही, भेटलं फुकाचं सगळंच आवडत असते. काका किती मस्त आहे काका सायकल, मस्त पिंक कलर आहे. काका खरंच काका तुम्ही माझ्यासाठी आणली हे?
हो ग पिंकी, ही सायकल तुझ्यासाठी आणली मी, हे तुझं गिफ्ट आहे बेटा. तू फर्स्ट नंबर आणला की नाही म्हणून माझ्याकडून गिफ्ट आणले मी तुला.
Thank you काका. काका तुम्हाला मनातलं कसं काय समजलं? मला सायकलच पाहिजे होती. मी खूप तुझ्या बाबाला म्हणत जा मला सायकल आणा, सायकल आणा, आज मला भेटली सायकल. ये थांबा काका, मी आईला आवाज देतो. आई पा किती खुश होईन. आई, आई वा, आई ये ना, आई काकानं मला सायकल आणली पाय ना. आई ये ना, आई लवकर ये ना, पूजेचं ताट आणजो, काकानं मला सायकल आणली, सायकलची पूजा कर.
किती खुश झाली पोरगी, खरंच झाले माझ्या सायकलचे पैसे वसूल. बरं झालं बाप्पा आणली, कामात तरी पडीन पोरीच्या.
काय हो पिंकी, काऊन एवढा मोठ्या मोठ्या कल्ला करू राहिली, काय झालं तुले? अहो आई पाय ना, काकान मला सायकल आणली ना, जाय ना तू पूजा ताट घेऊन ये ना, सायकलची पूजा नाही करत का माया? ओ माया बाई, खरंच वा भाऊ, काय आणली भाऊ एवढी मागाची सायकल त्या पिंकीले? हा काय गरज होती? आता तर तुम्ही कपडे घेतले तिले, आणि काय बापा ते डॉल शेट का काय ते आणलं, बॅग आणली, चालूच तर आहे बापा. हा आणि काय लय आणलं?
अरे नाही नाही वहिनी, काही बोलता काय? नाही नाही, एवढे चांगले मार्क भेटले पोरले परीक्षेत, काही ना काही पाहिजेच होतं तिले मायाकडून.
हम्म, दे ना दे, सगळं लुटून दे तू, सगळं लुटून दे या बबिताले. आणि पाय ना नाटकी आहे, कायला आणलं माय बाई नसं माय बाई. हा गोळ बरोबर माझ्या नवऱ्याला सगळं लुटून राहिली आहे बबिता.
अ, वाई जाय ना वाई, बोलत नको बसू बरं. जाय पहिले ताट घेऊन ये पूजेचं, मग मी सायकल चालवून पाहतो मग पूजा केल्यावर. हा व माय पिंकी, आणतो थांब. भली घाई होती या पिंकीले. गार्गी, गार्गी, तू आणतो का एक चक्कर? तुला आवडली का माझी सायकल? मला नाही पाहिजे, मला नाही आवडली. कुठे काढली टपरी सायकल तुझी? माझी सायकल खूप सुंदर आहे मुंबईला. हो ना ग मम्मा, माझी सायकल किती महाग आहे आणि किती छान आहे. हो का हो गार्गी? हा बाई, ती मस्त अशी मुंबईला मस्त मस्त भेटत असती नाही की नाही? हो ग पिंके. आणि का गं पिंके, तू माझ्या पोरीची बरोबरी करते का मग? हा, आणि तुला पण म्हटलं आम्हीच आणली म्हटलं सायकल. पिंके, गार्गीच्या बाप्पांनी आणली म्हटलं तुला. नाही कुठे सायकल भेटत होती तुला? हम्म सायकल तरी पाहिजे असती का तू आयुष्यात? तर आम्ही आणली म्हणून भेटली तरी. भिकार चोट.
जास्त शिल्लक नको बोलू श्वेता हा? मी ऐकू राहिल्याचा म- याचा अर्थ हा नाही आहे की मला काही समजत नाही. लेटचं पाहून राहिलो मी, इतकी शिल्लक नको चालू. तू याने आणली म्हटलं, मी माझ्या पैशाने आणली म्हटलं. काय जर आणली तर पिंकी का दुसरी आहे काय? माझ्या सख्या भावाची पोरगी आहे, मग कौतुक नसणार का मला तिचं? अन काय बिघडलं बा? अडीच हजार सायकल आणली तर काय खजिना लुटून दिला का मी त्याईले? एवढी खुश आहे, एवढी खुश राहायला पाहिजे तू. एवढ्या पोरीचा नंबर आला पहिल्या, हे आला ते आला, पोरी शाबासकी तुला दिलीच नाही, कौतुक तुला पोरीचं केलंच नाही, वरून तमाशा करून राहिली.
तू मला बोलला सागर, तू मला बोलला यांच्याने, या नालायक पोरीच्याने तू मला बोलला? हो हो काका आहे ना तू हिचा, घे मग डोक्यावर नाच त्यांना. काही गरज नाही तुला आमची आता. चल ग गारू, चल आतमध्ये, काही गरज नाही. चल बेटा गारू, आपली काही गरज नाही तुझ्या पप्पाला. ती पिंकी पिंकी चाळीस पाहिजे त्याला डोक्यावर घ्यायला. जा घे मला डोक्यावर नाच ना भाऊ जरीन त्या पोरी म्हणा. तो सल्ला मोठा काकाचा अधिकार निभवायली. अरे काकू थांबा ना, काकू थांबा ना, ताई पूजा करते ना काकू, जाऊ नका ना काकू. काकू लागलं मी सायकल घेत नाही, ते राहू दे, मी चालवत नाही, पण तुम्ही राग राग नका जाऊ ना.
जाऊ दे पिंकी, जाऊ दे, लय शिल्लक आहे त्या दोघी मायली की.
अहो काय झालं हो श्वेता, चाललं पूजा करू ना आपण. कुठे चालली तू? करा तुम्ही करा, जा. तुमचा देर आहे तिथे, तुमची पोरगी आहे, जा तुम्ही. माझी कशाला गरज आहे? भाऊ काय झालं श्वेता रे, कोण राग राग गेली ते?
जाऊ द्या वहिनी, तशीच हेकड आहे ते, हेकड स्वभाव आहे तिचा. करा तुम्ही पूजा करा सायकलची, मग पिंकी एक चक्कर आणते.
हा आई कर लवकर पूजा, मग मी किसण्याला दाखवतो. किसण्याला हिटगावात जाय ना जरा सायकल होती तर पाय ना बाबू, मला बी सायकल आणली. बरं माय करतो माय बाई, खरं ना लय हरकी पोरगी आहे, लयच हरकी आहे.